नमस्कार. बघा आता पोरांचे वह्या आणल्यात, शाळेची तयारी सगळी. आता सगळे कवर लावतात दोघं पण. ज्ञानेश्वरीच्या वह्या राहिल्या, तिच्या वह्या आणता येईन उद्याच्याला, त्यामुळं लिस्ट घरीच राहिली ज्ञानेश्वरीच्या वह्यांची. आणि आता आम्ही खुशालचे आणि दिदी रिया दिदीचे वह्यांना कवर लावतोय. बघा तुम्ही पण घरच्या घरी घरच्या वरी कवर लावतोय. अभ्यास आज सुट्टी घेतली मुलांनी शाळेचा, अभ्यास खूप आहे मुलांना आता. व्यवस्थित धरा कवर काढ. छान काढला आता. किती वह्यांचे कवर करणार आहे तू आता?
सात. आता चार झाले, चार.
आता किती झाली? बघा शिकली आमची दीदी कवर लावायला. इतक्या दिवस मीच लावायचे, कवर लाव मम्मी कवर लाव. आता आता
नाही, मी पण लावायची, मदत करायची मी पण.
आता स्वतः करायला लागली सगळं. खुशाल दादा तर पहिल्यापासूनच तो त्याचाच लावतो, त्याला <laughs> त्याला नाही कोणाचा हाताशी हे करायची सवय मदतीची, तो त्याचा स्वतः काढतो.
मी पण लावते.
पण दियाला दीदीला आमच्या नाही का
नाही हो, मी पण करते.
रिया दीदी नाही करत.
करते.
एक एवढीसाच पेपर राहिला की आता आता एवढीसा कशाला लावणार?
डबल घ्यायला लागल ग.
एकसारखा नाही फाडला, काय बारीक मोठा केला.
होतं तसं, राहू दे तसं.
हा ह्याला लावा, शुभम करो तिच्या पुस्तकाला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
होय, शुभम करो तिच्या पुस्तकांना लावा.
आठ करायचे होते ते सात झाले. सहा, सॉरी, सात करायचे होते, सहा झाले. नीट मोज. हे बघ.
तुझे किती कवर झाले लावून?
एक,
एकच दाखव कसा कवर लावलाय, दाखव ना.
दोन, तर
हे बघा खुशालनी कवर लावलाय, खूप छान लावलाय. दोन्ही समान लावला, एकसारखा लावलाय, खूप छान केलाय, छान बसवलाय.
सहा.
त्याला कोणी कोणीच हाताशी गेलं नाही, कोणी हाताला म्हणजे नाही का हेल्प लागती, मदत लागती, कोणीच त्याला मदत केली नाही, कोणी त्याला हात हे धरलं नाही. त्याची स्वतःनी चिकटपट्ट्या वगैरे सगळं व्यवस्थित लावलं, स्टेपलर मारलाय.
मी पण स्वतःनीच लावली की चिकटपट्टी पण.
तू लावली?
मी तर कात्रीने कापत नव्हते, दाखवूनच का.
हम्म.
कात्री नव्हती आपल्या घरात.
त्याने घेतलं.
बघू, पान थोडंसं फाटले का? ठेवा ना बाजूला, आपण चेंज करून आणू ज्या खराब आहेत त्या.
पण ह्याचं हे लास्टचं पान आहे.
तरी पण
तरी पण राहू दे, नवीन वहीला फाटलेलं कशाला द्यायचं त्यांना परत.
पाठीमागच्या वेळेस मग आहे ते ते बारके नाही का वही होती,
त्यातल्या घ्या ना तुम्हाला ज्या लागतात त्या ठेवता येईल मला.
ते बारके नाही का वही होती मम्मी, त्याच्यात आहे ना अं, काय कायचे पेज असं गोल फाटलेलं, त्याच्यात पांढरच होतं पूर्ण.
तेच केस बिस चिटकतात.
गेल्या वर्षीच्या ह्याच्यात हो.
हा, ते डायरेक्टली तुम्ही आणलेलं ना.